शिकार म्हणजे शिकारच झाली पाहिजे.
हा, नादच करायचा नाही.
हा
सुधाकर साहेब, कसं काय वाटतंय जंगल?
खूपच सुंदर आहे जंगल.
इकडे तिकडे जाऊ नका बरं का.
शा जंगलात शिकार करायला मला खूप आनंद होईल.
हा जंगल
जंगल जंगल भारी जंगल.
चला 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 जंग चला.
तुझ्या काय अक्कल आहे का तुला? चल लवकर, त्यांच्या पाठीमागून नुसतं जायचंय आपल्याला, पुढचं बोलायचं नाही.
आईला जंगल भारी. आबोला झेपला, म्हातारीला पाहून खुदकून हसले.
बर, काय झालं? मी त्या दिशेला जातो, त्या दिशेला निघालेलो आहे मी.
कोणच्या तुमच्या ध्यानात आहे का नाही? त्या दिशेला सांगितलंय पाटलांनी जायचं नाही तुम्ही म्हणून.
सुधाकर साहेब, तसं येडा विचार करू नका बरं का तुम्ही.
हा
अरे पण आबांचं कोण ऐकतो?
आता हो,
नाही नाही, ह्या काय म्हणण्याचा अर्थ आहे?
आमचं जवान रक्त आहे,
हा
अहो पण तुमच्या पाया पडतो.
आम्ही करल तेच पूर्व दिशा. आबांचा कायदा आबांच्या वाड्यातच, ते आम्हाला सांगायचं नाही.
आता हो सुधाकर साहेब,
आम्ही त्या दिशेला जाणार म्हणजे जाणारच.
हे जाऊ दे की बाबा, काय करायचंय आपल्याला?
शिकडी आहे नव.
हा हा
ती जर सुधाकर साहेब त्या दिशेला गेलं आणि दुसरंच काय भानगड होऊन बसली म्हणजे आपल्या दोघा येईल का नाही?
हा मग आता ते ऐकत नाही, त्याला आपण काय करायचंय?
चल बाबा, पण आता भेद भेद गेलं पाहिजे आपण त्यांच्या माग.
चला.
आपण काय तसलं दिसलं की मग घर सो घर सुटायचं पळत.
हा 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 चला
चला आपलं, चला चला सुधाकर साहेब, दमादमानी चला चला.
चला
सुधाकर साहेब,
बोला.
कसं काय जंगल वाटतंय तुम्हाला?
खूप खूप सुंदर आहे.
आहे का नाही?
हो हो, माझ्या पाठीमागे या, माझ्या पाठी.
हो, काटा अंगावर.
ओ थांबा, ओ थांबा, ओ थांबा,
सुधाकर साहेब इकडे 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 इकडे.
हरणाचं पिल्लू दिसतंय समोर.
अरे मग आपल्याला हरणाची शिकार करायची ना.
सुधाकर साहेब, कशाला तिकडे जाताय तुम्ही?
जाऊ दे रे, हरणाची शिकार करायची, पण लहान पिल्लू आहे, त्याला मारून नाही चालणार.
अरे किती ती सुंदर दिसते, त्याला मारण्यात काय अर्थ आहे?
त्याला आपण धरून पाळाय घरी नेऊ.
हा, आपल्या वाट
आपल्या वाड्यात खूप वाड्याला आपल्या शोभा देईल ती.
सुंदर दिसते.
हा
चालतंय चालतंय. हर
हो सुधाकर साहेब, तुम्ही वा
त्याला घेतो.
हा हा
वा, घ्या घ्या.
वा,
ए डाव्या आला का ते कसं करायला लागलं मग?
तिला का हरणाला हात लावले लावले तसं का करायला लागले ती?
ए बघ
मला बावली हरवली का काय त्याची?
ए नाम्या बघ.
अगं बया गंगाराम, अंग बया तुम्ही वय आहे
आ?
आता बॉम्ब त्या आईला.
दगडू बा.
अय सुधाकर साहेब
आणि तुमचं असंच असतं बघा, नेहमी असंच असतं बोलणं.
आता काय काय कामात गेलेली केस दिसते गाड्या.
आता होय. ए नाम आईला नाम्या काहीतरी भानगड झाली बघ.
आला का आला का ती माणसातनच गेलं की हे साईडला सर आपल्याला शिंगायचे तसंच होईल.
बघ बघ बघ
अ, अ, अ. <laughs> लांब सर, लांब सर, लांब सर.
आईला नाही नाही मी येतो की तुझ्याकडे.
ए अरे हे सगळं झालं खरं, पण ही बुळ्यागत करायला लागलं या.
आईला
आता काही म्हण गाड्या, आपण कुठल्या तरी देवऋषाकडे ह्यांना नेलं पाहिजे,
आता काहीतरी इलाज केला पाहिजे बघ. ती
कारण का आपल्याला सांगितलेलं होतं पाटलांनी.
अरे पण हरणाला हात लावल्याबरोबर असं झालं त्यांना आपण शिवायचंच नाही.
अरे ते जादूगार म्हणला होता का नाही त्या दिशेला जाऊ नको म्हणून,
मग तुला सांगत होतो का नाही मी पहिलं गोष्ट.
आणि ती प्रकार घडला बघ काहीतरी.
आता बघ हो त्यांना कसं तरी आपण घेऊन जाया पाहिजे बघ.
मग आपण असं करू, आपण ह्यांना देवऋषाकडे नेऊ, इथून पाटलाकडे न्यायला हवं.
हा चालतंय. आईला ते तो का ते कसं करतोय.
चला चला, या या माझ्या पाठीमागे सुधाकर साहेब, या पाठीमागे, या पाठीमागे, या पाठीमागे.
या या सुधाकर साहेब या.